तिरछेपणा, स्लँट म्हणजे कर्सिव हस्तलेखनात अक्षरांचा एक एकसमान कोन किंवा झुकाव, जो सामान्यतः उजवीकडे असतो. हा कर्सिव लेखनाला सुसंगत, प्रवाही आणि सौंदर्यपूर्ण स्वरूप प्रदान करतो, विशेषतः छोट्या अक्षरांसाठी, ज्याचा तुमच्या 90 दिवसीय कर्सिव छोट्या अक्षरांच्या हस्तलेखन सुधारणा कोर्समध्ये समावेश आहे. महत्त्व. एक समान तिरछेपणा कर्सिव लेखनाला एकसंध आणि व्यावसायिक दिसणारे स्वरूप देते, त्यामुळे मजकूर वाचण्यास आणि पाहण्यास आकर्षक होतो. वाचनीयता. तिरछेपणा अक्षरांना, उदाहरणार्थ I आणि एन, h आणि बी यांसारख्या अक्षरांना स्पष्टपणे वेगळे ठेवण्यास मदत करतो, ज्यामुळे गोंधळ टाळता येतो. जोडणी. कर्सिवमधील अक्षरांमधील जोडणी, उदाहरणार्थ एम ते ए मध्ये अंडरकर्व किंवा ओव्हरकर्व, ही तिरछेपणावर अवलंबून असते, त्यामुळे लेखनाचा प्रवाह राखला जातो. तीन क्षेत्रांची संरेखन. तिरछेपणा वरच्या क्षेत्रातील अक्षरे, उदाहरणार्थ h, l, मधल्या क्षेत्रातील अक्षरे, उदाहरणार्थ ए, ओ आणि खालच्या क्षेत्रातील अक्षरे, उदाहरणार्थ g, y यांना योग्य संरेखनात ठेवते. वैशिष्ट्ये. कोन. कर्सिव लेखनात तिरछेपणा साधारणपणे 10 ते 15 अंश उजवीकडे असतो, ज्यामुळे अक्षरे एकमेकांशी सुसंगत दिसतात. सर्व अक्षरांवर लागू. रेषा, उदाहरणार्थ आयचा दांडा, एचचा वरचा भाग, वक्र, उदाहरणार्थ ओ, ए आणि लूप्स, उदाहरणार्थ g, l यांना एकसमान तिरछेपणा लागू होतो. सातत्य. सर्व अक्षरांचा, उदाहरणार्थ बी, I, जी चा तिरछेपणा एक समान असावा, ज्यामुळे शब्द big हिट यांसारखे आणि वाक्य "The big dwarf only jumps" एकसंध दिसतात. 90 दिवसीय कोर्समधील अनुप्रयोग. तिरछेपणा तुमच्या 90 दिवसीय कोर्समधील प्रत्येक टप्प्यावर समाविष्ट आहे, कारण तो हस्तलेखनाचा मूलभूत घटक आहे. आठवडे 1 ते 2, I, U, W, T, आयच्या रेषा आणि यू डब्ल्यूच्या वक्रांना दशांश 15 अंश उजव्या तिरछेपणासह सराव करा. उदाहरणार्थ, आयचा दांडा आणि यूचे उभा एकाच कोनात असावेत. आठवडे 3 ते 4, E, L, H, K, वरील क्षेत्रातील वरच्या भागांसाठी, उदाहरणार्थ एच, एलचे लूपसाठी तिरसेपणा राखा, ज्यामुळे ते वरील रेषेपर्यंत एकसमान कोनात पोहोचतील. आठवडे 5 ते 6, ओ, ए, सी, डी, मधल्या क्षेत्रातील गोल वक्र अक्षरे, उदाहरणार्थ ओ, ए आणि डीच्या वरच्या रेषेसाठी तिरसेपणा सुसंगत ठेवा. आठवडे 9 ते 10, R, S, P, J, J आणि पीच्या खालच्या रेषा आणि जेच्या बिंदूसाठी तिरसेपणा संरेखित करा. आठवडे 11 ते 12, B, F, G, Q, B एफच्या वरच्या लूप आणि जी क्यूच्या खालच्या लूपसाठी तिरसेपणा लागू करा. आठवडे 13 ते 14, वाय, झेड, वायच्या खालच्या लूप आणि झेडच्या तिरसा रेषांसाठी तिरसेपणा राखा. आठवडे 15 ते 30, शब्द आणि वाक्य सराव. बिग सन किंवा "The big dwarf only jumps" लिहिताना सर्व अक्षरांचा तिरसेपणा एक समान आहे याची खात्री करा. सराव टिप्स.
1. चार रेषा कागद वापरा. आधार रेषा, मधली रेषा, वरची रेषा आणि खालची रेषा हा तिरचेपणाच्या कोनाला मार्गदर्शन करतो. consistentcursive.com वरून तिरच्या रेषा असलेली मार्गदर्शक पत्रिके डाउनलोड करा. 2. पेनाचा कोन. पेनाला कागदावर 45 अंश कोनात धरा, ज्यामुळे उजव्या तिरचेपणाचा नैसर्गिक प्रवाह मिळतो. 3. तिरचेपणा मार्गदर्शक. कागदावर हलक्या पेन्सिलीने दशांश 15 अंश तिरच्या रेषा काढा आणि त्यावर अक्षरे I, H, G लिहिण्याचा सराव करा. 4. शब्दा सराव करा. हीट, मॅन, पीक यांसारखे शब्द 10-15 वेळा लिहा. प्रत्येक अक्षराचा तिरचेपणा एक समान आहे याची तपासणी करा. 5. वाक्य तपासणी. प्रत्येक आठवड्याच्या शेवटी "The big dwarf only jumps" लिहा आणि तिरचेपणा सुसंगत आहे ते तपासा. उदाहरणार्थ, एचचा वरचा लूप, आयचा दांडा आणि जीचा खालचा लूप एकाच कोणात असावेत. 6. हळूहळू सराव करा. कोर्सच्या सुरुवातीला आठवडे 1 ते 8 हळू लिहा, तिरचेपणावर लक्ष केंद्रित करा आणि नंतर आठवडे 15 ते 30 गती वाढवताना सुसंगतता राखा. सामान्य चुका. असंगत तिरछेपणा. काही अक्षरे उजवीकडे, उदाहरणार्थ आय, आणि काही डावीकडे, उदाहरणार्थ एच यांसारखी झुकलेली असणे, ज्यामुळे मजकूर अव्यवस्थित दिसतो. खूप जास्त तिरचेपणा, 15 अंशापेक्षा जास्त झुकाव, ज्यामुळे अक्षरे सपाट दिसतात आणि वाचनीयता कमी होते. खूप कमी तिरचेपणा, जवळपास ऊर्ध्व अक्षरे, ज्यामुळे कर्सिवचा प्रवाही स्वरूप गमावला जातो. जोडणीतील त्रुटी. तिरसेपणाचा अभाव जोडणीला, उदाहरणार्थ एम ते ए मधील अंडर कर्व अडखळवतो, ज्यामुळे लेखन खंडित दिसते. अक्षरांच्या भागांशी, dot, line, curve, loop यांशी संबंध. बिंदू, उदाहरणार्थ आय आणि जेची बिंदू तिरचेपणाच्या कोनाशी संरेखित असली पाहिजेत, ज्यामुळे ती दांड्याच्या ठीक वर, उदाहरणार्थ आयमध्ये योग्य रीतीने ठेवली जातील. रेषा, उदाहरणार्थ I, H, P यांसारख्या अक्षरांचे दांडे किंवा वरचे आणि खालचे भाग तिरचेपणाच्या कोनाशी जुळले पाहिजेत, ज्यामुळे एच आणि पीचा खालचा भाग एक समान दिसतील. वक्र, उदाहरणार्थ ओ, ए, एम यांसारख्या गोल वक्रांचे वक्र तिरसेपणाच्या दिशेने संरेखित असावेत, ज्यामुळे जोडणी, उदाहरणार्थ एम ते ए, गुळगुळीत राहील. लूप, उदाहरणार्थ एच, एल, जी, वाय यांचे लूप तिरसेपणाच्या कोनाला अनुसरून बनवावेत, ज्यामुळे ते अव्यवस्थित दिसणार नाहीत. तीन क्षेत्रांची, अप्पर, मिडल, लोअर यांची संबंध. वरचे क्षेत्र, उदाहरणार्थ एच, एल, बी यांसारख्या अक्षरांचे वरचे भाग, उदाहरणार्थ एच, एल लूप हे तिरचेपणाच्या कोनात वरच्या रेषेपर्यंत पोहोचावेत, ज्यामुळे एच आणि एल एक समान दिसतील. मधले क्षेत्र, उदाहरणार्थ ए, ओ यांसारख्या अक्षरे तिरचेपणाच्या कोनात आधार रेषा आणि मधल्या रेषेदरम्यान बसावीत, ज्यामुळे शब्द मॅन, सन एकसंध दिसतील. खालचे क्षेत्र, उदाहरणार्थ जी, वाय, जे यांसारख्या अक्षरांचे खालचे भाग, उदाहरणार्थ लूप तिरचेपणाच्या कोनात खालच्या रेषेपर्यंत विस्तारित होतात, ज्यामुळे ते खालच्या रेषेतील अक्षरांशी ओव्हरलॅप होणार नाहीत. उदाहरण शब्दा विश्लेषण. जीग, उदाहरणार्थ जेची खालची रेषा आणि लूप, उदाहरणार्थ लोअर झोन हा दशांश 15 अंश उजवीकडे झुकलेला असावा.
आयचा दांडा आणि बिंदू तिरचेपणाच्या कोनाशी संरेखित असावा, ज्यामुळे बिंदू दांड्याच्या ठीक वर असेल. जीचे गोलवक्र आणि खालचा लूप तिरचेपणाच्या दिशेने बनवावे, ज्यामुळे शब्द एकसंध आणि प्रवाही दिसेल. अतिरिक्त सराव टिप्स. साधने: वर्षा वर्कशीटवर्क्स.कॉमवरून तिरच्या रेषा असलेली कर्सिव वर्कशीट डाउनलोड करा आणि I, H, G यांसारख्या अक्षरांचा सराव करा. वर्षा वैखिचिक चेकअप. प्रत्येक आठवड्याच्या शेवटी हिट किंवा big लिहा आणि तिरचेपणा एक समान आहे का तपासा. उदाहरणार्थ, एचचा loop आणि आयचा दांडा एकाच कोनात असावेत. जोडणी सराव. मॅन किंवा सन लिहिताना अंडरकर्व आणि ओव्हरकर्व स्ट्रोक तिरचेपणाच्या कोनाशी जुळवून जोडणीचा सराव करा. वर्षा व्हिज्युअल चेकअप. दर्पणात कागद उलटे धरून तिरचेपणाची सुसंगती तपासा. असमान कोन सहज लक्षात येतील. तिरचेपणावर प्रभुत्व मिळवून तुम्ही कर्सिव लेखनास सुसंगत, प्रवाही आणि सौंदर्यपूर्ण बनवाल, जे तुमच्या 90 दिवसीय कोर्सच्या उद्दिष्टांशी संरेखित आहे. तुम्हाला तिरचेपणाचा विशिष्ट अक्षरांवर लागू होणारा चार्ट किंवा अतिरिक्त सराव हवे असल्यास मला कळवा.